हिंगोली लोकसभेच्या जागेवरून भाजपा आणि शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये वाद निर्माण झाला असून हिंगोली लोकसभेसाठी महायुतीकडून उमेदवार बदलून द्यावा अशी मागणी आज झालेल्या हिंगोलीच्या बैठकीमध्ये करण्यात आली आहे. महायुतीकडून शिंदेच्या शिवसेनेचे हेमंत पाटील यांना दुसऱ्यांदा हिंगोली लोकसभेसाठी उमेदवारी देण्यात आली आहे. ती रद्द करण्याची मागणी भाजपाच्या 3 आमदारांनी केल्याने महायुतीमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. आज हिंगोलीमधील लोकसभा क्षेत्रातील भाजपा पक्षाचे लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे, आमदार नामदेव ससाने, आमदार भीमराव किरा, माजी आमदार गजानन घुगे, रामराव वडकुते, माजी खासदार ॲडव्होकेट शिवाजी माने, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, भाजपा लोकसभा प्रभारी रामदास पाटील, पप्पू चव्हाण यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला उमेदवारी न मिळाल्याने भाजपाचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आणि हेमंत पाटील यांच्या विरोधात घोषणाबाजी करत भाजपाच्या कार्यकर्त्यांनी खुर्च्या उलट्या केल्या. यावेळी हिंगोली लोकसभेसाठी महायुतीकडून उमेदवार बदलून देण्यात यावा, ही जागा पक्षश्रेष्ठीने भाजपासाठी सोडून द्यावी अशी मागणी या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केली. आणि ही जागा जर सोडायला तयार नसल तर भाजपाच्या उमेदवाराला धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवण्यास सांगावं, आम्ही ही जागा निवडून आणू असा ठराव देखील या बैठकीत घेण्यात आलाय. आणि या बैठकीतील कार्यकर्त्यांनी नवीन चेहरा म्हणून रामदास पाटील सुमठाणकर यांच्या नावाची जोरदार घोषणाबाजी केली. जर असे नाही केले तर आम्ही हेमंत पाटील यांना निवडून आणणार नाही, त्यांना मतदान करणार नाही, त्यांच्या विरोधात अशा वेगवेगळ्या घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी आपला आक्रोश व्यक्त केलाय. तर दुसरीकडे भाजपाच्या तीनही आमदारांनी हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला विरोध दर्शविला आहे. वेळ गेली नाही, उमेदवार बदला असा इशारा माजी खासदार शिवाजी माने यांनी दिला आहे. बघूयात.
की शिवसेनेने त्यांचा उमेदवार बदलावा हा आजच्या दिवसापुरता आपला ठराव आपण घ्यावा आणि नंतर त्याचं काय रूपांतर तुम्हाला करायचं ते करा. पक्षश्रेष्ठी जर ऐकतच नसेल, ही कुठली पद्धत आहे मला सांगा. पक्ष म्हणजे काय असतो? पक्ष म्हणजे हा विचार असतो. त्या विचाराला बांधिलकी आमची असते. तो विचार आम्हाला आवडला म्हणून आम्ही तुमच्या पक्षाकडे येतो. आणि उमेदवारी ठरवते वेळेस ही पक्षाची मंडळी कुणालाही विचारात न घेता जर माणूस लादत असेल तर तो स्वीकारायचा का नाही स्वीकारायचा हा अधिकार कार्यकर्त्यांचा असला पाहिजे, हे मला या ठिकाणी तुम्हाला प्रकर्षानं सांगायचंय. आणि हे एकटं इथंच झालेलं नाही, ही या लोकशाहीला लागलेली कीड आहे. हेच घडतंय काँग्रेसमध्ये, हेच घडतंय भाजपामध्ये, हेच घडतंय शिवसेनेमध्ये, सगळीकडे हेच चाललेलं आहे. आणि तुम्ही सांगत आहात की युतीचा धर्म पाळा, युतीचा धर्म पाळा. आम्हाला मान्य आहे. नांदेडमध्ये तुम्हाला तुमचं सहकार्य आम्हाला घ्यायचंय, परभणीमध्ये आम्हाला तुमचं सहकार्य घ्यायचंय. अरे पण तुम्ही उपकार आमच्यावरती केले, भाजपाचं सरकार तुमच्यामुळे आलं हे त्रिकाळ सत्य आहे. पण इतकी मगरुरी सुद्धा आम्ही सहन करणार नाही.
आम्ही आमच्या तयारीला लागलो होतो. बूथ बांधणीपासनं सरकार बनण्यापर्यंतची सगळी तयारी ही भाजपच्या कार्यकर्त्यांची होती. तुम्ही असं समजू नका की केवळ आणि केवळ आम्ही शिवसेनेच्या ताकदीवरती आलो.
एकीकडे महायुतीकडून हिंगोली लोकसभेसाठी दिलेले उमेदवार हेमंत पाटील यांच्यावर महायुतीकडून जोरदार विरोध दर्शवला जात आहे. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.
शक्ती केंद्र प्रमुख आणि प्रमुख नेते मंडळी ही सुमोटो आलेली आहे. यांना कोणी बोलावलं नाही. त्यांच्या तीव्र भावना आज आम्ही ऐकून घेतल्या. आपण सुद्धा सगळ्यांच्या भावना ऐकल्या. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा या लोकसभेत असावा अशी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची भावना आहे. 2004 बूथ आमच्या लोकसभेत आहेत हिंगोलीच्या आणि सर्वचे सर्व बूथ आमचे सक्रिय आहेत. 2004 बूथ आणि त्यांना आमचे 25-25 सदस्य ते सर्वजण आमचे सक्रिय आहेत.
बाबा थोडं.
त्यामुळं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गेल्या 5 वर्षापासून तयारी केलेली आहे. त्यामुळं आज कार्यकर्ते नाराज आहेत. त्यांनी नाराजीचा सूर आपल्यासमोर सुद्धा आळवला आहे आणि आमची विनंती आमच्या केंद्र नेतृत्वाला, महाराष्ट्राच्या नेतृत्वाला किंवा भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार आपण आम्हाला दिला पाहिजे.
साहेब, आता माईकमध्ये तुम्ही बोलताना
घेईल उद्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे आमची मागणी आहे की बाबा आम्हाला भारतीय जनता पार्टीलाच आपण जागा दिली पाहिजे.
मग काय मागणी काय असेल तुमची?
जर करता शिवसेना जागा सोडत नसेल तर आमच्यातला कोणीतरी उमेदवार आपण शिवसेनेच्या तिकिटावर सुद्धा आमचे लोक लढवायला तयार आहेत, म्हणून ते सुद्धा आम्ही मागणी उद्या करणार.
पण साहेब, उमेदवाराला तुमचा प्रचंड विरोध का? म्हणजे शिवसेनेला नाही पण हेमंत पाटलांना विरोध का?
आमच्या आम जनता त्यांचा विरोध करू राहिली. आदिवासीची भानगड तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, मराठा आरक्षणाच्या संदर्भातली तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, ओबीसीच्या लोकांवर जो त्यांनी राजीनामा देऊन जो काही त्यामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी आपण पत्रकार बांधवांना, आपण सर्वजण आमच्या हिंगोलीचे पत्रकार आहात, त्यामुळं तुमच्यावर मी सोडलेलं आहे. आपणच आमच्या भावना आमच्या केंद्र आणि महाराष्ट्राला आपण कळवल्या पाहिजे.
आपण भाषणामध्ये
जर मिळालं तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
नाही, भूमिका कार्यकर्ते करतील, काय करायचं.
पण साहेब, असं झालं तर महाराष्ट्रातला हा पहिला प्रयोग असेल की भाजपचा उमेदवार का शिवसेनेच्या.
अरे कधी फारकत्या होऊन सुद्धा बायको नांदाय जाते हे बी आपण बघितलं. त्यामुळं पुन्हा मिलाप होऊ शकताय की बाबा ही जागा शिवसेनेची भाजपला देतील किंवा उमेदवार बदलून देतील.
उद्या परभणीमध्ये तुम्ही भेट घेणार आहात, हिंगोलीतल्या भाजपाचे कार्यकर्ते आणि नेत्यांच्या भावना हे फडणवीस ऐकणार आहात का तुम्हाला?
100% ऐकणार. फडणवीस ऐकतात, आमचे नेते आहेत ते. आमचं रडू त्यांच्या पुढे नाही तर कोणापुढे रडणार आपण.
लोकसभेच्या निवडणुका घोषित झाल्यानंतर देशामध्ये आणि राज्याच्या स्तरावर जे काही युतीचे असणारे जे पक्ष आहे त्या पक्षाच्या नेतृत्वाच्या माध्यमातून एकूण ज्या 48 लोकसभा मतदारसंघाच्या संबंधाने वाटाघाटी करून त्या त्या पक्षाला त्या ठिकाणी जागा सोडण्याच्या संदर्भामध्ये निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे.
खाली करा माईक सगळे.
तशाच पद्धतीचा हिंगोली मतदारसंघातून आमचेच भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या मित्रपक्षाच्या वतीने शिवसेनेला ही जागा विद्यमान खासदारांना त्या ठिकाणी घोषित करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीचे आम्ही तिन्ही आमदार आणि या भागातले सर्व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते हिंगोली लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार त्या ठिकाणी असला पाहिजे अशा पद्धतीचे सातत्याने आम्ही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाकडे आम्ही मागणी करत आहोत. आणि तशा पद्धतीने आम्हाला आशा होती की भारतीय जनता पार्टीची ही जागा निश्चितच आम्हाला या ठिकाणी सोडेल आणि भारतीय जनता पार्टीचाच आमदार या ठिकाणी होईल. शेवटी पक्षाच्या नेतृत्वाने वाटाघाटीमध्ये ही जागा शिवसेनेला त्या ठिकाणी सोडली, म्हणजे त्याच्यावर आम्ही प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी बैठक या ठिकाणी आमच्या तानाजीराव मुटकुळे बैठक बोलवलेली नाही की भारतीय जनता पार्टीच्या एकूणच या मतदारसंघामध्ये असणाऱ्या गाव पातळीच्या कार्यकर्त्यांपासून तर सर्व या भागामध्ये काम करणारे सर्व वरिष्ठ नेते आणि विद्यमान लोकप्रतिनिधी यांना एकत्रित बसून या संदर्भामध्ये सांघिक अशा पद्धतीचं उद्याच्या भविष्यामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये आमचा एक प्रतिनिधी हक्काचा त्या ठिकाणी असावा, आमचा वाटा असावा या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचं उमेदवार आणि खासदार या हिंगोलीमधून व्हावा ही मागणी आम्ही सुरुवातीपासून जे करत होतो त्याची पुनरावृत्ती करण्याच्या दृष्टिकोनातून लोकांच्या भावना परत एकदा आमच्या नेतृत्वाकडे सांगण्याच्या संदर्भामध्ये ही बैठक या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली होती आणि लोकांच्या भावना आम्ही या ठिकाणी ऐकून घेतलेल्या आहेत. आणि 2 दिवसामध्ये आम्ही सर्वच वरिष्ठ या भागामध्ये काम करणारे नेते मंडळी आमच्या नेतृत्वाकडे हे लोकांच्या भावना त्या ठिकाणी कळवणार आहोत आणि विनंती करणार आहोत की हिंगोली मतदारसंघामधून परत एकदा भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी उमेदवारी दिली पाहिजे, दिलेली उमेदवारी रद्द करून त्या ठिकाणी फेरविचार व्हावा अशी आमची भूमिका त्या ठिकाणी मांडलेला आहे.
साहेब, पण धनुष
त्याच पद्धतीने आमची भूमिका आमच्या नेतृत्वाकडे मागणे आमची जबाबदारी आहे. शिवसेना म्हणत असेल त्यांचा बालेकिल्ला आहे तर भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही म्हणतो आमचा बालेकिल्ला आहे. आमचा बालेकिल्ला नसेल तर आम्ही आमच्या उमेदवारासाठी कशासाठी आम्ही या ठिकाणी आम्हाला जागा सुटली पाहिजे अशी मागणी करतो. आणि म्हणून एक त्यांचं कोणताही आमदारही सुद्धा या ठिकाणी नाही. या हिंगोली मतदारसंघामध्ये एकूण आम्ही भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार आहोत. म्हणजे कोणाचा बालेकिल्ला आहे ते त्या लोकांच्या भावनेवरून तुम्हाला या ठिकाणी जास्त नाही. म्हणून मला आपल्या दैनिक आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून विनंती आहे की चुकीचं त्या ठिकाणी गैरसमज पसरवण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीलाच ही जागा या ठिकाणी श्रेष्ठीने सोडलं पाहिजे अशा ज्या लोकांच्या तीव्र भावना आहेत या आपल्यामार्फत त्या ठिकाणी गेल्या पाहिजे. हा आमच्या पक्षाच्या नेतृत्वाचा विषय आहे. पक्षाच्या नेतृत्वामध्ये बदल करण्याचा, कुणाला तिकीट, कुणाला त्या ठिकाणी उमेदवार धरून कुठल्या तिकीटावर त्यांनी लढायचा हा तो शेवटी नेतृत्वाचा विषय आहे, तो आमचा विषय नाही.